चला निघलो वावरात. सकाळचे क रात्रीचे कपडे टाका लागत होतीस, घेतले की निघले वावरात. बंडी गेली पुढे. दिलं मला ती उतरून कायसाठी बोरं भाकर संग बोरं खायासाठी. कालही म्हणत जात पण काल काही उतरली नाही मी, लय जीवार येते बोरी खाली. जा मग पैदल डायरेक्ट ती ठाण्यावर उतरलं की बरं ला जरासं पायाला आराम होते, पण यायले मला आराम द्यायचाच नाही. यायले मला इकडे ना तिकडे, तिकडे ना इकडे बेदम करायचंच आहे. चला मग नेतो आता बोरं. आता उतरल्यावर बोरं येचच लागतील. लय ताजे ताजे हात म्हणत एवढे बोरं सापडले बा.
कसं गतच तोडले ते आहे ना.
काय बाया आहे, बाया कोणाच्या आहेत ते?
बारा रुपये किलो ना.
कोणाच्या म्हणजे आपल्या गावातल्या आहेत का?
हम्म.
हे घे
हे का
धर ना.
घरी येतात खायला असे आणले ते. असं.
चला या मग जेवण करायला पोहोचलो वावरात.
नाही ना, झाली नाही. हो.
आमचा चालू आहे घरच्या घरी. हो. आणि जेवायला आणला आज मस्त खेमा हिरव्या मिरचीचा तरी बाज. आणि खायला आहे सोबत निंबू, मेथीची भाजी, कांदा आणि भाकर.
बापा.
आज तर असं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण नाही भेटीन असं जेवण आहे. एक नंबर जेवण आहे आज. या दोन बायांना तर वाटही नाही पाहिली माई. जेवल्यान पयाल्यान आता मला हातही नाही लटकत. थैली थैली लटकवायले वर. हाईटही लय लहान आहे आणि वरही लय अटकेल आहे. कसं अटकवा? एका हातात मोबाईल आणि एका हातात थैली लटकवतो. पडली नाही की झालं बस खाली. पाणी मध्येच भरून न्यावं लागते तिकडे प्यासाठी. बॉटल भरा, थैली अटकवा. हे फक्त जातात कपडे घेऊन. तुझ्या वाटीचा कपडा नेऊ का बाई? आणि ये मग सगळं मागून घेऊन तू. झाला बॉटल तर झाली भरणं, आता वली करून घ्या लागेन ते जागीस. आणि कॅन राहते झाडाखाली. झाडाखाली कोणी आलं डबल बॉटल भरून नेली की मग टेन्शन नाही. दिवसभर सुट्टी व्हायला को तिकडेच डायरेक्ट गठोडे आणा आणि हे करा. अजून ड्युटीचा ड्रेस राहिला घालायचा बाई. काय घोर आहे मा मांग माय.
किती हाल करते कापूस माय, म्हणून लोक सोयाबीन पेरतात ना. पण सोयाबीन पेरतात पण यंदा सोयाबीन लई कोंब आले ना, आणि गंजा राहिल्या काढायच्या अजून जे सोंगून बसले त्याच्या. चला मग झाला ड्युटीचा टाईम. एवढी फक्त कॅन घेतो भरून आणि घडी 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 मोबाईल काढला की आईले फार राग येते आणि बंधूले फार राग येते. पण आता जे काम घेतलं हातात ते तर पुरं करावंच लागेल. नाश्तापातही पाणी नाही, कॅनही भिजून नाही राहिली तरी अर्धीच भिजवतो आता. आणि गो मग बकऱ्या आल्या की बंधू भरतातच कॅन, बकऱ्या आल्या की बंधू टप भरतातच, मग तर काही टेन्शनच नाही आहे ना. नवीन तास घेतले वाटते. बाया सकाळीच येतात तर त्याचे लय लय कापसं होतात, कारण की सकाळी ऊन नाही लागत. आणि आता ऊनही पा किती तपू राहिलं. वातावरणही असं आहे की काही ऊन तपते, काही पाणी येते, काही गरमा, काही थंडी. आणि थंडी लय जास्त पडू राहिली म्हणून सकाळी सकाळी लवकर कामही उरकत नाही.
काल बाई अर्ध शिंग लुचलं,
काही
त्या शिंग घातलं ना,
मला गटोडं होतं डोक्यावरच, निंबाजोड गेली मी.
यानं गोठवडं टाकलं ना बाजूला झाला, त्यानं धर धरकन शिंग घातलं त्याच्यात.
नाही, हा माणूस गंजीच्या आडी मुत्याला गेला.
अ त्या त्याची वटी लय खास होते, आवरा नाही लागत इकडे तिकडे दिवसभर. हे असं बांधलं दुसरं की मग इकडे तिकडे आवरा लागते.
तिच्या निळ्या फडक्याची कर, तिचाही नाही आवरा लागत.
कोणचं निळा हे वहिनीचा
हा हा
काही वासकूस
नाही, काही नाही, वाचकोच नाही. तिच्या मायच्या का तिच्या वटीचा आहे ना,
नाही तर हा दिवस
त्या बाईच्या बटीचं आहे ते.
तिच्या वटीत
कडक असता माय बाई,
ते वल्ल झालं त्या
ओलं
नाही तर दिवसभर हा मा वासानं डोसकं मॅट.
दडा दडान ओलं व्हायला लागलं. तसंच गोठवडं बांधायचं.
चपूची झाड आहे तर वाजता.
चला मग पाहे काय चालू आहे वातावरण. तर पराठीचं भंगार, बाया नाही सापडू राहिल्या. घेतो मग येचून आता संध्याकाळ लोक जेवढं होईन तेवढं घरच्या घरी तिघी बाया आणि दादा येतात बय बकऱ्या घेऊन, बकऱ्या देतात बंधूच्या भरोशावर आणि मग दादा येचू लागतात जेवढं झालं तेवढं. चला रे बाबा, झाली सुट्टी.
कधी होईल व्हावं
जेवलो तेव्हापासून लागलो तर आता झाली सुट्टी. पटापट येचून घेतले गठोडे.
तुम्ही मी पतिदेव ते बाबा आले उत्तर उत्तर हसले लगे.
हे एक गठोडं आणि हे एक गठोडं झालं. पाणी बिनी सारं सोबतच.
बांधा ना पहिले.
किती आहे किलबर
आ चिलवट काय माहीत. आणि म्या लवकरच वटी टाकून घेतली ना. आता एवढी कंबर दुखू राहिली की लय. हे दोघी जणी बांधू राहिल्या कापूस.
घडी मार
घडी कशी मारू मग अशी
हे घ्या कपडा तुमचा, मी चालली आता झाडाखाली.
तशी नको अशी
डबलच्या कपड्यात बांधतो की नाही तरी आपण हाणते हा.
गोठवडं होत नाही ना मग,
तर म्हणतात हात कायले ठेवतो तू,
जिकून खसते ना बाई हो.
सारा वायला आणि तो याच्याला उशीर झाला तर. मी तर म्हणतो बाया सांगितलं की कुकडा कुकडच देतीन फेकून तुमचा कापूस.
धरा असा होते तो बांधला की बाया असतं तर मस्त असतं. खालची शंभडी शंभडी शंभड्या सोडल्या असतं जरा. ताकद नाही सारखं काय ही अटल कशी करू राहिली अकडचे.
हे घे बाई गोबी आज सगळ्या यानं करून टाकलं, कावड्यानं पक्षानं सगळी कच्ची गोबी काढली बाहेर. जरा झाली आता निघायची तयारी ना, आता बाजून बांधून घेतो कानाले, कारण की आज वावरातच थंडी वाजू राहिली आणि रस्त्याने थंडीच वाजते, झाली थंडी चालू.
जाताना पिठला त्याचं छेद्रच पडतात त्या कापसानं.
हे पा कापूस येचू येचू पडू राहिले, नखाले खोदरे हुरायला आगा, जेवणही नाही करता येऊ राहिलं. तिखट भाजीत हात घातला म्हणजे तिखट भाजी खाणेच नाही, एवढा हाताची आग होते.
बंडीत भसेलो.
माले बोट तसेच झाले, हे पा असे झाले बोट कापसाच्या नख्या टुचू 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 टुचू.
नक्की काढली हो बाई यानं एका इकडली.
मग आता खुलली होती मा हातात नक्की, पण म्या काढली बाई.
पाच
माझं पिन असते सेफ्टी पिन, मी त्याच्याचसाठी ठेवतो. लोक साड्याले याला त्याला लावायला ठेवतात आणि आम्ही शेतकरी सेफ्टी पिना ठेवतो काटे काढायले.
हा ते तीन गटुळे
आता घेतलं
हम्म.
बरोबर वावरातून निघले की थंडी लागते बाई.
बांधून.
हातचं बोंड सुटलं की अंगात हुलकच
हाय की नाही?
काय वा टाईमच होते तेवढा थंडी वाजायचा, निघतच नाही तुम्ही.
धरते.
पाच वाजतापासूनच थंडी चालू होती आपल्या इकडे.
पाय पाय पाय
हे घ्यावं हे.
त्या बुटीची बाई किती त्या बुलबुल सटकन वाजली बाई पण
मग आता त्या बुडील मुक्का मार.
चला मग चाललो आम्ही घरी, कारण घरी जाऊन काही व्हिडिओ शूट होत नाही काय नाही, तर मग वावरातूनच बाय.
ते तुटत होती. हो
बाहेर पाणी घेतलं की झालं आपण
गंजीबाई तुला बाय काही निघतो माय तू
गंजीला करू राहिली का माझ्या युट्यूब परिवाराला करू राहिली?
गंजीला करून राहिलं बाय माय गंजी काही निघीन मा.
त्यानं कानची केली
आज बसलो धुरीवर दोर पकडून, पण बैल काही चालून नाही राहिले मला.
इकडे.
दूर कराशिवाय काही बैलही चारून नाही राहिले.
हा हो
गेले इकडे तो लक्ष आहे ना.
हो ना, आता इकडे गेल ना.
हा थोडसा बरोबर पळायला का
असे घोर येतात मंदातच. हरणाचं पिलू पकडलं होतं कुत्र्यानं, तर बंधू गेले हकायला आणि बैल हटून नाही राहिले जागेवर.
गेलं गेलं
मॅनला नेतो बंडी ततलग तर.
बैल पाव किती हुशार, पुढे नाही आले म्हणलं दोन पावलं बी. इकडे गेल ना वा.
इकडे गेलं ना रे.
हम्म
अरे बापरे,
त्याला द्याल सोडून
बैल किती हुशार, बैल चालून नाही राहिले. बैल वाटलं मालक कुकडे पयाला आमचा, मग आम्ही कुकडे चाला.
पडशील नाठी ना गड्डा.
हो
तसे बी ते काही ऐकू आले की कानून करतात का ते
हम्म.
गंमत झाली.
हरणाचं पिलू पकडलं होतं कुत्र्यानं, बंधू गेले होते आणि मी बसली धुऱ्यावर.
काय लागेल ते काही माय पाहिलं नाही मी ते
नाही चांगलाच टणक होतो ते लहान होतं लय.
पाजी आहे कुत्र कोणाचा?
त्या हरणीला पाहायला गेलं.
येते का ते?
ते त्याच्या दातात रक्त लागेल आहे, ते नाही येत आता.
का व कुटार करणं घेतलं उच गाव करायले.
दुरीवर बसलो तर बैलही नाही हकलत जात, असा आवाज झाला होता. हरणीच्या पिलानं आवाज केला होता, लय डेंजर. बैलही घाबरले आणि बंधूही उठून पळाले त्याचा जीव वाचवासाठी, पण पळायला ते आता लागलं का काय काय माहीत.
ते तिकडेच गेलं पण ते डबल मागं गेलं वापस. नाही लागत नाही ते हाती, आता नाही लागत.
अव त्याले काही जखमा बिखमा तारा बिराच्या तारा अटकलं होतं ना ते.
तारात काले टकलं व हरणी गेली पयत आणि पिलू मागं राहायला
हरण तिची माय गेली न मा लेकरू अटकलं मग.
अटकलं. हं.